येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांनी नेत्रदीपक शिवबाचा पाळणा पाहिला. आज जोशपूर्ण मिरवणुका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
रयतेच्या राजाला सोलापूरकरांनी काल मध्यरात्रीच मानाचा मुजरा केला. हजारो महिलांच्या आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीत काल छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेत्रदीपक असा शिवबाचा पाळणा कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. मध्यरात्री सोलापूरकरांनी दिवाळीप्रमाणे जल्लोष केला. हा भारावलेला क्षण त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये आणि डोळ्यांमध्ये साठवून ठेवला. महिलांचा उत्साह अपार होता. जोश, जल्लोष आणि शिवरायांप्रती असलेली भक्ती यावेळी दिसून आली. आज मोठ्या जल्लोषी वातावरणात सोलापुरात जवळपास 50 मंडळे मोठ्या मिरवणुका काढणार आहेत. सकाळपासूनच छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी सोलापूरकरांनी आणि शिवप्रेमी नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकच गर्दी केली आहे. भगव्या पताका, ठिकठिकाणी शिवरायांचे झेंडे आणि जयघोष यामुळे Solapur शिवमय झाले आहे. उजनी धरणाची पाणी पातळी आली वजा 14% खाली, कॅनॉलमधून पाणी सोडणे केले बंद. Solapur विद्यापीठाचा 21 फेब्रुवारी रोजी होणार दीक्षांत समारंभ. 9943 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार. रमेश बैस ऑनलाईन सहभागी होणार.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून Solapur विद्यापीठाला संशोधन आणि पायाभूत विकास कामांसाठी मंजूर झाला 100 कोटींचा निधी. कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. राज्यातील रखडलेली शासकीय भरती तसेच विविध स्पर्धा परीक्षा लोकसभा निवडणुकीपूर्वी घेण्याची विद्यार्थ्यांकडून होत आहे मागणी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
देशभरातील 222 शिक्षण संस्थांना केंद्राकडून मिळणार 4476 कोटी रुपयांचा निधी. मराठ्यांना वेगळे आरक्षण नकोच, ओबीसीमधूनच आरक्षण हवे, जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम. अजित पवार गटाला शरद पवारांनी दिलेल्या आव्हानासंदर्भात आज सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. जयसिंह मोहिते पाटील म्हणाले, माढ्यात मोहिते पाटील यांचे तिकीट फायनल, कोणीच नाही लढले तर मी उभारणार. रिपाईचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई सोलापुरात म्हणाले, आम्ही लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवणार. काश्मीरमध्ये पुन्हा बर्फवृष्टी झाल्यामुळे Maharashtra त 22-23 तारखेपर्यंत सकाळी थंडी कायम राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले छत्रपती शिवरायांना अभिवादन. शिवनेरीवर लावलेले मुख्यमंत्र्यांचे डिजिटल फ्लेक्स फाडल्यामुळे प्रशासनाची उडाली धावपळ, वातावरण तंग. राज्यातील 40,60,000 विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यासंदर्भाचे 138 कोटींचे टेंडर गुजरात आणि राजस्थानच्या कापड व्यापाऱ्यांना मिळण्याची शक्यता.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राष्ट्रीय अंधत्व व दृष्टी कार्यक्रमात 19 फेब्रुवारी ते 4 मार्च दरम्यान राज्यभरात 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या जाणार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची संकल्पना. बहुचर्चित वसई ते भाईंदर रोरो सेवा उद्यापासून सुरू होणार.
काँग्रेस नेते कमलनाथ यांच्या भाजप प्रवेशाचा सस्पेन्स अद्याप कायम. JP Nadda यांचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कालावधी भाजपने जून 2024 पर्यंत वाढवला. छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान असलेला किल्ले शिवनेरी फुलांनी सजला, दिवसभर विविध कार्यक्रम.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
पंढरीत उद्या होणाऱ्या माघ एकादशीच्या सोहळ्यानिमित्त सध्या दर्शन रांगेत लाखभर भाविक, उद्या 4 ते 5 लाख भाविक येण्याचा अंदाज. वाराणसी, ऋषिकेश, हरिद्वार येथील गंगा आरतीच्या धर्तीवर नाशिक येथे गोदा आरतीसाठी राज्य शासनाने 11 कोटी 77 लाखांचा निधी दिला नाशिक जिल्हा प्रशासनाला. अजित पवार यांच्याशी संबंधित असलेला MSC bank घोटाळा प्रकरण बंद करण्यासाठी तक्रारदार अण्णा हजारे, शालिनी पाटील, माणिकराव जाधव यांना बाजू मांडण्यासाठी देण्यात आल्या नोटिसा. टीम इंडियाने इंग्लंडला पराभूत करून सर्वात मोठा विजय संपादन केला, तर बॅडमिंटनमध्ये प्रथमच भारताने जिंकली एशिया टीम चॅम्पियनशिप. आग्र्यातील लाल किल्ला आज शिवजयंतीनिमित्त 1000 दिव्यांनी उजळणार, तर पुण्यामध्ये काढल्या जाणार 95 स्वराज्य रथ मिरवणुका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.